आदिवासी विकास मंत्र्यांची सांत्वनपर भेट, कुटुंबाला दिलासा आणि शासनाची ग्वाही. shahada तालुक्यातील maloni येथे मृत्यू झालेल्या दिपाली सागर चित्ते यांच्या कुटुंबियांची आदिवासी विकास मंत्री डॉ. अशोक उईके यांनी भेट देऊन सांत्वन व्यक्त केले. मंत्र्यांनी कुटुंबाला शासनाकडून आर्थिक मदत व अपत्यांची शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी घेण्याचे आश्वासन दिले. तसेच या प्रकरणातील आरोपींवर मोक्का अंतर्गत कठोर कारवाई होईल अशी ग्वाही दिली. डॉक्टर उईके म्हणाले, या दुर्दैवी घटनेमुळे मन व्यथित झाले आहे. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी शासन सतर्क राहील आणि कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहील. त्यांच्या भेटीनंतर कुटुंब व परिसरात दिलासादायक वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी shahada तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, nandurbar जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, पोलीस अधीक्षक श्रवण दत्तेस, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आदी शासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
स्वर्गीय दिपाली चित्ते यांचा दिनांक 29 डिसेंबरला मुस्लिम कुरेशी या व्यक्तीनं आमच्या जनजाती परिवारातल्या पावरा समाजाच्या बहिणीचा खून केला. ही बाब अतिशय गंभीर आहे. त्यामुळे आम्ही आज आदिवासी समाजाच्या पावरा समाजाच्या मुलीनं गोतस्करी करणारा व्यक्ती, अवैध व्यवसाय करणारा व्यक्ती, दारू पुरवठा करणाऱ्या व्यक्तीनं हे जे तुम्ही जे व्यवसाय करत आहे हे चुकीचे करत आहे, गोतस्करी करू नये अशा प्रकारचा तिनं शब्द बोलल्यामुळे, त्यांना थांबवण्याचे प्रयत्न केल्यामुळे, विरोध केल्यामुळे आमच्या बहिणीचा खून केला, हत्या केली. त्यामुळे आज शासनाच्या वतीनं शासन म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी पोहोचलो. तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती असल्यामुळे त्याच्यावर तात्काळ मोकासारख्या केसेस लावण्यासाठी, तपासणी करून लावण्यासाठी प्रयत्न 100% करू. परिवाराला भेट दिली. अतिशय गरीब कुटुंब आहे, लहान मुलगा आहे. त्या मुलाला शिक्षणासाठी विभागाच्या माध्यमातून सर्वतोपरी प्रयत्न आम्ही 100% करणार. परिवारावर झालेला अन्याय जो आहे तो दूर करण्याच्या अनुषंगाने आम्ही गांभीर्याने घेतलं. 100% आम्ही त्यांना मदत करू, सहकार्य करू.
सर, राज्यामध्ये विशेषतः आदिवासी आणि दलितांवरती होणारे जे आता अन्याय अत्याचार आहे त्याच्या घटनेत वाढ झालेली आहे. त्यामुळे आदिवासी विकास मंत्री म्हणून आपण त्याच्यावरती नेमकं ठोस भूमिका अशी काही घेणार आहेत का आपण काही?
यानंतर अनुसूचित जनजाती परिवारातल्या महिलेनं विरोध केल्यामुळे अशा प्रकारचे मुस्लिम कुरेशी सारख्या दहशती वातावरण निर्माण करणाऱ्या व्यक्तीनं खून करणं हे महाराष्ट्रासाठी सुद्धा चांगलं नाही, या परिसरासाठी चांगलं नाही. भविष्यात असा प्रकार घडणार नाही यासाठी एक उग्र रूप धारण महाराष्ट्रात होईल याची तुम्हाला शाश्वत करतो.
Bureau report, NDT news.